2026 पर्यंत कोथरूडला नवीन असा कुठला प्रकल्प झालाच नाही.
तुम्ही विचारला पाहिजे ना मग प्रशासनाला जाब. तुम्ही या राजकीय क्षेत्रात काम करताय, तुम्ही तरी पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
जनतेने आमच्यावर विश्वास दाखवला तर हे प्रश्न आम्हीच विचारणार. जंगली महाराज रस्ता, असे हे रस्ते कोथरूडमध्ये आम्ही गल्लोगल्ली तयार केले. तुम्हाला त्या रस्त्यावर खड्डा आढळल्यास तुम्ही आम्हाला सांगा.
चॅलेंज देताय तुम्ही.
चॅलेंज देतो.
2012ला तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून गेला. 5 वर्षात अशी काय कामगिरी तुम्ही केली आहे कोथरूडकरांना परत एकदा तुम्हाला संधी द्यायची?
योगेश मोकाटेंनी काम केले, नगरसेवक असताना पण केले, पदावर नसताना सुद्धा केले. पदावर नसताना देखील आज माझं ऑफिस कायम जनतेसाठी खुले. आम्ही जेव्हा नगरसेवक झालो 2012ला आमची अशी कन्सेप्ट होती की आपला जो प्रभाग आहे तो शून्य कचरा प्रभाग करायचा. अशा परिस्थितीत आम्ही रस्त्यावर उतरून काम करतो, तर आमचा नक्कीच अधिकार आहे की आम्ही कोथरूडकरांना मत मागितलं पाहिजे मुद्द्यांवर.
तो हिंदुत्वाचा मुद्दा कुठेतरी बाजूला सारला जातोय का?
हिंदुत्वाचे विचार आमच्या मनामध्ये कोरले गेलेले आहेत. मृत्युंजय सायम शाखेचा मी स्वयंसेवक आहे की हा समाजसेवेचा वसा काकांनी घेतलेला आहे, तो आपण पुढे न्यावा अशी एक मनात कुठेतरी इच्छा निर्माण झाली. अवघ्या 26व्या वर्षी नगरसेवक झालो. मला असं जाणवलं की आपण ज्या क्षेत्रात काम करतोय याच्यामध्ये वकिलीचं नॉलेज आपल्याला असणं फार गरजेचं. माझ्या पुढे प्रश्न होता की निवडणूक लढवायची का युकेला जायचं.
इंटरेस्टिंग आहे फार.
तिकडे फक्त पैसा मिळाला असता, शिक्षणाचा वापर झाला असता, पण इकडे मी समाजासाठी उपयोगी ठरतोय याच्यापेक्षा जास्त आनंद काय असू शकतो. सर्व पक्षीय ज्येष्ठ नगरसेवकांच्या मार्गदर्शनाखाली मी घडत गेलो.
या कोथरूडसाठी विजन काय?
कोथरूडकर 90-95% सुशिक्षित कोथरूडकर आहेत. त्यांची मूळ भूक ही सांस्कृतिक आहे आणि ही सांस्कृतिक भूक भागवत असताना आता आम्हाला इथून पुढं विकसित कोथरूड आहेच, पण ते वैभवशील कसं होईल याच्यासाठी आमचा मूळ प्रयत्न आहे. शिक्षणासाठी बाहेर न जाता आमच्या कोथरूडमध्येच त्याला शैक्षणिक सुविधा कशा उपलब्ध करून देतो यावर आमचा भर आहे. त्याला विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची जाण पाहिजे, त्याला शैक्षणिक जी गुणवत्ता वाढवायची त्याच्यासाठी प्रयत्नशील असणारा पाहिजे. लोकांचं जीवनमान कसं उंचावेल शिक्षणामुळे याचा विचार करणारा असेल. आणि म्हणून मला असं वाटतं कोथरूडकर सुज्ञ आहेत, कोथरूडकरांनी हे ठरवावं की त्यांना कसा नगरसेवक हवा.